सकल धनगर समाज चाळीसगाव व धनगर अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने चाळीसगाव तहसील समोर संदीप देवरे व सहकार्यांनी मागील तीन दिवसांपासून विनाअन्न पाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यात त्यांनी शासनासमोर काही मुद्दे मांडले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत नमूद केल्याप्रमाणे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. राज्यातील भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीतील लोकसंख्या असलेल्या नऊ जिल्ह्यात शासनातर्फे जून ते सप्टेंबर चार महिने दरमहा सहा हजार रुपये असे प्रायोगिक तत्वावर अनुदान देणे शासन आदेश आहे. आदेश फक्त कागदावर आहे, तो प्रत्यक्षात अंमलात आणावा. राखीव वन जमिनीमधून शेळ्या मेंढ्या चराईसाठी मोफत पासेस देण्यात यावे. भटकंती करणाऱ्या मेंढपाळ बांधवांच्या शेळ्या मेंढ्यांसाठी विमा योजना लागू करावी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी व मेंढी विकास महामंडळातील अध्यक्ष पदावर संदीप देवरे यांची नियुक्ती करून उत्तर महाराष्ट्रातील अन्याय दूर करावा आदी मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी संदीप देवरे, गणेश जाने, सागर आगोने, शांताराम आगोने, विशाल धनगर, योगेश गडरी, दिलीप पाटील, देवचंद्र साबळे, धर्मा बच्चे, राजेंद्र साबळे, ललित पवार, अरुण वैद्य, संदीप लांडगे, पांडुरंग बोराडे, ऋषिकेश देवरे व समाज बांधव उपस्थित होते. Deepak Gadri, C N I Maharashtra channel उपसंपादक, पाचोरा, जळगाव.
मी दिलीप पाटील, मराठा आंदोलक आणि सामाजिक कार्यकर्ता. गेल्या तीन दिवसापासून देवरे साहेबांचं आमरण उपोषण चालू आहे, पण शासनाला आणि प्रशासनाला यांच्याकडे हे इथं येण्यासाठी वेळ मिळत नाही. चाळीसगाव तालुक्यामध्ये ऐवत धंदे खूप चालू आहेत, तिथं यांना जाण्यासाठी वेळ मिळतोय, पण जो समाजाच्या न्याय हक्कासाठी इथं पडले, इथं उपोषण करतोय त्या माणसाकडे याला ढुकून सुद्धा बघायला यांच्याकडे वेळ नाहीये. प्रशासनाने तरी तरी का काळजी घेतली पाहिजे, पण प्रशासन काय असतं, सरकारच्या इशाऱ्यावर नाचणारं असतंय, यांना वेळ मिळत नाही. कोणत्या शब्दात बोलावं यांना सुचत नाही. या माणसाची तब्येत खालावते, आज तिसरा दिवस उगतोय, दोन किलो वजन कमी झालं या माणसाचं. पोट उपोषण मी पण केलेलं आहे, दहा दहा बारा बारा दिवसाचे उपोषण केलेली आहे. अरे तुम्ही खेड्यागावात येऊ शकत नसाल, आज तुमच्या दरवाजासमोर उपोषण चालू आहे तरी तुम्हाला वेळ नाही.
धनगर समाजाचं तुम्हाला मतदान चालतं, मग त्यांच्या मागण्या नाही चालत तुम्हाला. अरे लाज वाटल्या पाहिजे तुम्हाला. मी मराठा समाजाच्या वतीने देवरे साहेबांना जाहीर पाठिंबा देतोय. चांगल्या मागण्या आहे, मान्यच केल्या पाहिजे. किती दिवस यांनी सहन करायचं? प्रत्येकाचा अधिकार असतो, संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. रास्त मागण्या आणि त्या मागण्या मान्यच केल्या पाहिजे, अशी मी एक आंदोलन म्हणून प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज चाळीसगाव येथे तीन दिवसापासून संदीप देवरे हे धनगर समाज एस टी आरक्षण मागणीसाठी व मेंढपाळांचे मोफत पास मिळण्यासाठी हे उपोषणात बसलेले आहे. तीन दिवसापासून पोलीस प्रशासनाव्यतिरिक्त कुठल्याही शासकीय प्रशासनाचे अधिकारी इथपर्यंत पोहोचलेले नाहीत, पण त्यांच्या विरोधात हा या इथं या उपोषणाच्या वती तर्फे त्यांच्या भावना भावनेबाबत त्यांचा द्वेष होतो आहे व तसेच लोकप्रतिनिधी सुद्धा इथं कुणी उपलब्ध नाही. मग आमचं एकच म्हणणं आहे की तुम्हाला आमच्या चाळीसगाव तालुक्याचे सर्व महाराष्ट्रातील सर्व धनगर समाजाचे मतं चालतात, मग आमच्या उपोषणाच्या ठिकाणी का भेट देणं चालत नाही आणि आमचा एवढा द्वेष का? त्याबाबत आम्ही सर्व धमा आज रोजी आमच्या उपोषणाला आमचा मित्र संदीप देवरे बसलेला आहे, पण भविष्यात पंधरा दिवसाच्या आत हे अल्टिमेट जर नाही झालं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र बंद करू आणि चाळीसगाव तालुक्यात मेंढपाळांसह सिग्नल पॉईंट इथं रस्ता रोको करण्यात येईल, त्याची दखल शासनाने घ्यावी.